शिरूर लोकसभा निवडणूक महाविकास आघाडी व महायुतीचा उमेदवार कोण? महाविकास आघाडीचे सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत ते डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार या गटामध्ये आहेत. त्यामुळे त्यांची उमेदवारी महाविकास आघाडीकडनं जवळपास निश्चित मानल्या जाते. यापेक्षाही काही एखाद्या वेगळ्या चेहऱ्याला महाविकास आघाडीमधून संधी मिळते का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर महायुतीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातील तीन टर्मचे खासदार जे माजी खासदार शिवाजी दादा आढळराव पाटील, यासोबत मंत्री दिलीपराव वळसे पाटील, यासोबत माजी आमदार विलास लांडे पाटील, भोसरी विधानसभेचे आमदार maheshlandge, पूर्वाताई वळसे पाटील यांसारख्या अनेक नावांची चर्चा समोर येत आहे. यापैकी कोण शिरूर लोकसभा मतदारसंघातील जी ही निवडणूक होणार आहे या शिरूर लोकसभा मतदारसंघातील तुमच्या मनातला उमेदवार कोण यासाठी खरं तर आज आपण बोलतोय. तर प्रेक्षको नमस्कार, मी atulpardeshi, आपण पाहताय aaplaawaj. Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस खरं तर कुठल्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते, कुठल्याही क्षणी निवडणुकीचं बिगुल वाजू शकते. प्रत्येक उमेदवार जो लोकसभा निवडणूक लढवू इच्छितो तो तयारीला लागलेला आहे. काही उमेदवार कुठल्या पक्षाची आपल्याला उमेदवारी मिळते याकडे लक्ष लावून आहेत, तर काही उमेदवार पक्षाने उमेदवारी नाही जरी दिली तरी या वेळेला लढायचंच, अभी नाही तो कभी नाही या भूमिकेत आहेत. महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर महाविकास आघाडीकडून सध्याचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे सध्या तरी एकमेव नाव समोर येत आहे, जे सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटामध्ये आहे. सध्या गट हा शब्दच वापरणं योग्य ठरेल, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता उभी फूट पडलेली आहे. शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन गट आपल्याला पाहायला मिळत आहे. यांच्याबद्दल अद्यापही निकाल लागलेला नाही की खरी राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची. त्यामुळे महाविकास आघाडीचे सध्याचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं सध्या नाव समोर येत असलं तरी देखील महाविकास आघाडीकडे अजून कुठला काही एखादा पर्याय आहे का? अमोल कोल्हे स्वतः ही निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत का? महाविकास आघाडीकडे काही दुसरा पर्याय उपलब्ध असू शकतो का? असे अनेक प्रश्न समोर येत आहेत. ज्या महाविकास आघाडीकडे केवळ एकच नाव सध्या समोर येते ते म्हणजे अमोल कोल्हे, त्या विरुद्ध महायुती. आता ही महायुती हा जो शब्द, जी पूर्वीची युती असायची, जी युती सरळ आणि सोपी असायची, जी युती फक्त भाजप आणि शिवसेना आणि त्यांच्या एक ठराविक काही मित्र पक्षांची असायची, ती आता महायुतीत रूपांतर झालेलं आहे. खरं तर मागच्या काही महिन्यांमध्ये, मागच्या काही वर्षभरामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्या आपण उघड्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत.
शिवसेनेला खिंडार पडलं, शिवसेनेची दोन गट झाले. या पंधरा दिवसामध्ये जो काही निकाल लागला की खरी शिवसेना एकनाथ शिंदेची, त्यांना धनुष्यबाण दिलं गेलं, त्यांना पक्षाचं नाव दिलं गेलं, परंतु दोन शिवसेना आजही आपल्याला दिसत आहेत. आणि एकनाथ शिंदे यांची असणारी शिवसेना ही भारतीय जनता पार्टी यांच्या सोबत आहे, तर यांना तिसरा पक्ष जाऊन जो मिळाला आहे ते म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडलेले अजितदादा पवार, ज्यांनी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षावरती त्या ठिकाणी आपला हक्क सांगितलेला आहे आणि अजितदादा पवार हे देखील महायुतीमध्ये सामील झालेले आहे. खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीबद्दल बोलत असताना राज्यातील या सगळ्या गोष्टींवर जर बोलायला गेलो तर हा एक वेगळा आपल्याला विषय घ्यावा लागेल, परंतु हा जर संदर्भ दिला गेला नाही तर आत्ताचं विश्लेषण नेमकं काय आपण मांडतोय तेही समोर येणार नाही. त्यामुळे मला हेच सांगायचं होतं की ज्या पद्धतीने महाविकास आघाडीमधून एकच नाव डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या समोर येते, कारण ते विद्यमान खासदार आहेत, शरद पवार गटाचे आहेत. तसं महायुतीच्या मध्ये जर आपण नावांचा विचार केला, सुरुवातीला मी बरीचशी नावं घेतली, ज्यामध्ये माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत, मंत्री दिलीपराव वळसे पाटील जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, महेश लांडगे जे विद्यमान भोसरीचे आमदार आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, विलास लांडे पाटील जे भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार, माजी आमदार, ते अजित पवार यांच्या गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, तर पूर्वा वळसे पाटील या देखील मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या कन्या असून त्या अजित पवार गटाच्या आहेत. मंगलदास बांदल हे नाव थोडं शेवटी घेतोय, कारण मंगलदास बांदल यांचा अजून कुठलाही पक्ष नाही, ते कुठल्या पक्षातून लढतील, अपक्ष लढतील हे सध्या सांगता येत नाही, पण हे नाव चर्चेमध्ये घ्यायला काहीच हरकत नाही, कारण ह्या नावाने दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एक वातावरण निर्मिती केली होती, एक स्वतःच काहीतरी अस्तित्व सिद्ध केलं होतं. किंग होऊ शकले नाही तरी किंग मेकरच्या भूमिकेमध्ये राहिलेले हे नाव म्हणजे मंगलदास बांदल. आणि असंच एक अजून नाव तुम्हाला मी सांगतो जे किंग मेकरच्या भूमिकेमध्ये होते, कारण वातावरण निर्मिती कशी केली गेली आणि त्या वातावरण निर्मितीचा फायदा डॉक्टर अमोल कोल्हेंना कसा झाला हा विषय निघाला. त्या अनुषंगाने अजून एक नाव समोर घेतो, ते म्हणजे भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास लांडे पाटील. होय, दोन हजार एकोणीसचे लोकसभा निवडणूक लागण्याच्या जेमतेम एक दोन चार महिन्याआधी आपण जर संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये फिरला असाल तर प्रत्येक परिसरामध्ये आपणास भले मोठे कटआउट त्या ठिकाणी पाहायला मिळाले असतील आणि प्रत्येक कटआउट वरती काहीतरी नाविन्यपूर्ण, काहीतरी वेगळेपण असलेलं त्या ठिकाणी त्या दोन लाईन ज्या येणाऱ्या जाणाऱ्या मतदारांच्या त्या ठिकाणी लक्ष वेधून घेत होत्या.
कारण याआधी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे तीन टर्मचे खासदार होते शिवाजीदादा आढळराव पाटील आणि शिवाजी आढळराव पाटील यांचा दोन हजार एकोणीस ला पराभव करणं हे कदापि शक्य नव्हतं असं अनेक जाणकारांचं मत होतं. कारण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये असणारे अनेक प्रश्न, मोठ्या प्रमाणात केलेला विकास, सर्वसामान्यांची असणारी आढळराव पाटील यांची नाळ, सर्वसामान्य मतदारांच्या सुखदुःखात असणारा नेता, शिवसेनेशी असणारा एक निष्ठ सैनिक अशी आढळराव पाटील यांची ओळख. खरं तर असंही बोललं गेलं की आढळराव पाटील यांच्या विरोधामध्ये शरद पवार यांच्या बाबतीत दोन हजार चौदा असेल, एकोणीस असेल, या दरम्यान सर्वे झाला, परंतु हा सर्वे त्यांना सोयीचा नाहीये, त्या ठिकाणाहून विजय होऊ शकत नाही असा गेला असं म्हटलं गेलं, असं समोरही आलं, अनेक माध्यमांनी ते छापलंही होतं. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा अशा सातत्याने शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या तीन निवडणुका जिंकणारे शिवाजी आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून कोण पराभूत करू शकेल यासाठी उमेदवाराची चाचपणी करण्यात येत होती. आपण जर पाहिलं असेल, आढळराव पाटील यांच्या विरोधामध्ये दोन हजार चौदाला देवदत्त निकम यांनाही उमेदवारी देण्यात आली होती. देवदत्त निकम हे देखील शिरूर लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून लढलेले आहेत. मोठ्या फरकाने ते पराभूत झाले, कारण राष्ट्रवादी काँग्रेसला त्यावेळेला उमेदवार मिळत नव्हता म्हणून देवदत्त निकमांना उमेदवारी देण्यात आली असंही बोलले जात आहे. मी परत मागे येतो, मी विलास लांडे पाटलांबद्दल बोलत होतो. हेच विलास लांडे पाटील जे दोन हजार नऊ ची निवडणूक आढळराव पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढलेले आहेत, त्यांचाही पराभव झाला. चौदाला पुन्हा ते इच्छुक होते, परंतु चौदाला त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही. परंतु दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विलास लांडे पाटील यांनी अतिशय योग्य पद्धतीने आढळराव पाटील यांचं मागच्या तीन टर्म मध्ये काय असं कार्य राहून गेलं करायचं ते अचूकपणे मांडण्याचं काम शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अचूक पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचून राष्ट्रवादी काँग्रेसची एक वातावरण निर्मिती हे करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते विलास लांडे पाटील यांनी केलं. खरं तर दोन हजार एकोणीसची ही निवडणूक आढळराव पाटील विरुद्ध विलास लांडे पाटील अशीच होणार अशी निवडणुकीच्या तोंडावरती एक महिनाभर आधी तयारी पूर्ण झालेली होती. विलास लांडे पाटील यांची भोसरी या ठिकाणी झालेली सभा जर आपण पाहिली असेल तर या सभेमध्येच की काय विलास लांडे पाटील यांच्या नावाची घोषणा होऊ शकते अशी परिस्थिती होती. परंतु ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक नाव समोर आलं, ज्या व्यक्तीचा या पक्षाशी काही एक ते मात्र संबंध नव्हता, ते या पक्षाचे कार्यकर्ते नव्हते, ते म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे. आता डॉक्टर अमोल कोल्हे यांचा जर का राजकीय प्रवास आपण जर पाहिला तर डॉक्टर, ऍक्टर आणि नेता हा तिन्ही प्रकार आपल्याला त्या ठिकाणी पाहावा लागेल. खरं तर डॉक्टर अमोल कोल्हे यांचं जर राजकारण पाहिलं तर अमोल कोल्हे हे पूर्वीचे मनसेचे राज ठाकरे यांचे ते कार्यकर्ते, यांच्या पक्षात डॉक्टर अमोल कोल्हे होते. त्यानंतर अमोल कोल्हे हे शिवसेनेमध्ये होते. शिवसेनेमधून असलेले अमोल कोल्हे यांना थेट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार यांनी घेत शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. त्याला कारणही तसंच होतं, कारण तीन टर्मचे असणारे खासदार आढळराव पाटील यांना कुठल्याही परिस्थितीत दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आसमान दाखवायचं, त्यांचा पराभव करायचा असा चंग जणू काही शरद पवार यांनीच बांधला होता. आणि यासाठी वाटेल ती किंमत, वाटेल त्या तडजोडी, वाटेल ते सर्व काही करण्याचं मानस मनसुबा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा होता आणि झालंही तसंच. ज्या विलास लांडे पाटील यांनी दोन हजार एकोणीसची संपूर्ण त्या ठिकाणी पक्षाची असणारी एक बांधणी, पक्षाचं असणारे एक वातावरण या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण केलं आणि विलास लांडे पाटील हेच उमेदवार असतील असं शेवटपर्यंत वाटत असताना अमोल कोल्हे यांना मात्र त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. परंतु कुठेही न डगमगता, कुठलीही नाराजी व्यक्त न करता विलास लांडे पाटील यांनी अतिशय संयमीपणे आपल्या मुरब्बी राजकारणी असल्याचं दर्शन घडवत अमोल कोल्हे यांच्या विजयाची धुरा आपल्या खांद्यावरती घेतली. या संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये विलास लांडे पाटील हे किंग मेकरच्या भूमिकेत राहिले. आज अमोल कोल्हे यांचा जरी आपल्याला हा विजय दिसत असला, आढळराव पाटील यांचा पराभव जरी असला तरी यामध्ये अनेकांचे हात आहेत. त्यातला महत्वाचा हात म्हणजे विलास लांडे पाटील. आता हेच विलास लांडे पाटील पुन्हा एकदा दोन हजार चोवीस ला होऊ घातलेल्या या लोकसभा निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावू पाहत आहे. कुठल्याही परिस्थिती निवडणूक आपल्याला लढायचीच आहे अशाही गर्जना अनेक वेळा विलास लांडे पाटील यांनी केलेल्या आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसची उभी फूट पडल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाची ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसलाच महायुतीला मिळणार अशी दाट शक्यता, म्हणजेच अजित पवार गटाला मिळणार असं बोलल्या जात आहे.
परंतु महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार यांच्या गटाला उमेदवार कोण असा जर प्रश्न समोर आला तर यामध्ये मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचं नाव अजित पवार गटाचे म्हणून समोर येत आहे, तर दुसरं नाव विलास लांडे पाटील यांचं समोर येत आहे. आता दिलीपराव वळसे पाटील यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर मंत्री म्हणून दिलीपराव वळसे पाटील यांनी राज्यामध्ये केलेला त्यांचा संपूर्ण जो काही राजकीय कारभार असेल, काम असेल, हे अनेकांना माहीत आहे. एक स्वच्छ प्रतिमा, एक चांगला कारभार, प्रत्येकाशी असलेलं त्यांचं थेट संवाद, प्रत्येकाला दिलेली वेळ, घेतलेलं हातातलं काम हे पूर्ण करणे, होत असेल तर हो म्हणणे, नसेल होत तर नाही म्हणणे, एक सरळ मार्गी, एक रोखठोक भूमिका असे दिलीपराव वळसे पाटील. परंतु दिलीपराव वळसे पाटील राज्याचं राजकारण सोडून दिल्लीच्या राजकारणात जातील का, हा खरा प्रश्न. खरं तर अनेक तज्ज्ञांशी, अनेक राजकीय विश्लेषकांशी, अनेक शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर दिलीपराव वळसे पाटील हे ही निवडणूक लढवणार नाही, ते याही निवडणुकीमध्ये मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीप्रमाणे किंग मेकरच्या भूमिकेत राहतील. ज्या पद्धतीने दिलीपराव वळसे पाटील यांनी शरद पवार यांना साथ देत अमोल कोल्हे यांना विजयी करून दाखवलं, त्याच पद्धतीने आज दिलीपराव वळसे पाटील हे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटामध्ये आहेत आणि अजित पवार यांनी आता तो चंग बांधलेला आहे की विद्यमान खासदार अमोल कोल्हे कसं विजयी होतात ते मी पाहतो.
तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल. तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
हे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल, अमोल कोल्हे यांना जर पाडायचं असेल तर निश्चितच दिलीपराव वळसे पाटील यांना किंग मेकरच्याच भूमिकेत थांबावं लागेल आणि किंबहुना ते तोच निर्णय घेतील असं मलाही एक पत्रकार म्हणून वाटतं. मग अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुसरा पर्याय काय, तर ते नाव समोर येतं माजी आमदार विलास लांडे पाटील. सुरुवात विलास लांडे पाटील यांच्या नावापासून होते आणि आपल्या आजच्या चर्चेचा शेवटही विलास लांडे पाटील यांच्या नावावरच येऊन थांबतो. त्याला कारणही तशीच आहे. विलास लांडे पाटील ज्या मतदारसंघामध्ये राहतात तो मतदारसंघ म्हणजे भोसरी मतदारसंघ. विलास लांडे पाटील यांचं राजकारण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नगरसेवकापासून तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौरापर्यंत तर थेट आमदारापर्यंत असा राहिलेला आहे.
अनेक वेळा लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा, दोन हजार नऊ ला लढल्यानंतर पराभव, चौदाला लढायचं, एकोणीसला लढायचं पण संधी नाही. आणि आता मात्र चोवीसला जर का अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जर का विलास लांडे पाटील यांना ही निवडणूक लढण्याची संधी दिली आणि किंग मेकरच्या भूमिकेत राहिलेले दिलीपराव वळसे पाटील यांनी जर त्यांना अचूक साथ दिली आणि महायुतीच्या आढळराव पाटील यांनी जर संयमाची भूमिका घेत महायुतीचा धर्म पाळला तर विलास लांडे पाटील यांचा विजयाचा मार्ग सोपा होतो. याला अजून एक कारण आहे. आपण दोन दिग्गजांची नावं घेतली किंग मेकरच्या भूमिकेत, एक म्हणजे दिलीपराव वळसे पाटील आणि दुसरे महायुतीचा धर्म ज्यांनी पाळला पाहिजे असं आपण म्हणतोय ते म्हणजे आढळराव पाटील. ते महायुतीचा धर्म पाळतील का, अपक्ष उभं राहतील का, त्यांना जागा सुटेल हे नंतर मी बोलणार आहे. आता अजित पवार गटाला जर जागा सुटली महायुतीची तर उमेदवार अजित पवार गटाकडे कोण आहे याच्यावर सध्या मी बोलतोय. आढळराव पाटील अजित पवार गटाकडे येतील का याच्यावर मी सध्या बोलत नाहीये, तो नंतरचा भाग झाला. आता अजित पवार गटाचे असणारे जे त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते यांना संधी कशी मिळू शकते याच्यावर सध्या मी बोलतोय. या चर्चेतलं माझं अजून एक नाव राहिलेलं आहे, ते नाव ऐनवेळी समोर येऊ शकतं, पार्थ पवार. सध्या पार्थ पवार यांचा देखील शिरूर लोकसभा मतदारसंघाचा दौरा सुरू झालेला आहे, त्याच्यावर मी बोलणार आहे. परंतु आता जी काही मी सगळी साखळी ही विणलेली आहे कशा पद्धतीने विलास लांडे पाटील यांचा हा विजय या निवडणुकीतला सोपा होऊ शकतो ते मी सांगण्याचा तुम्हाला या ठिकाणी प्रयत्न करतोय. यामध्ये किंग मेकरच्या भूमिकेमध्ये दिलीपराव वळसे पाटील यांची भूमिका खूप महत्वाची ठरेल. महायुतीचा धर्म जर आढळराव पाटलांनी पाळला तर तो महत्वाचा ठरेल. तिसरं, भोसरी विधानसभेचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांनी जर महायुतीचा धर्म योग्य पद्धतीने पाळला किंबहुना ते पाळतील. कितीही महेश लांडगे आणि विलास लांडे यांचं राजकीय सोयीसुतक असलं, वैमनस्य असलं तरी देखील मागच्या काही दिवसांमध्ये विलास लांडे पाटील यांनी एक विधान केलेलं आपण पाहिलेलं आहे. जर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारी जर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांनी मला दिली तर काही पावलं मी मागे येऊन महेश लांडगे यांच्याबरोबर तडजोड करेल, किंबहुना महेश लांडगे माझा भाचाच आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर भोसरी आणि परिसरामध्ये गावकी आणि भावकी यांचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात चालतं. आणि जर महेश लांडगे यांनी सुद्धा जर का प्रामाणिकपणे मामासाठी काम केलं, महायुतीचा धर्म पाळण्यासाठी काम केलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हात बळकट करण्यासाठी काम केलं तर निश्चितच विलास लांडे पाटील यांचा विजय हा शिरूर लोकसभा मतदारसंघातून झाल्याशिवाय राहत नाही असं अनेक दिग्गजांचं मत आहे. त्यात माझंही एक मत आहे, कारण ही सगळे दिग्गजांचीच मी नावं घेतलेली आहे. काय होऊ शकतं याची अजून काही कारण आहेत की महेश लांडगेंनी जर विलास लांडे पाटलांचं काम केलं, विलास लांडे पाटील जर विजयी झाले तर थेट त्यांचं तिकीट पुणे विमानतळ तर दिल्ली विमानतळ असा प्रवास असेल. त्यामुळे साहजिकच महेश लांडगे यांच्या भोसरी विधानसभेमध्ये त्यांना प्रतिस्पर्धी कोणीही समोर शिल्लक राहणार नाही. मागच्या दोन टर्म मध्ये आपण पाहिलेलं आहे, चौदाला त्यांच्या विरोधामध्ये विलास लांडे लढले, एकोणीसला त्यांच्या विरोधात लढले, दोन्ही वेळेला विलास लांडे यांचा पराभव महेश लांडगे यांनी केला. परंतु महायुतीचा धर्म पाळून जर सहज सोप्या पद्धतीने विलास लांडे पाटील जर खासदारकीचं विजयी होऊन दिल्लीला जाणार असतील तर महेश लांडगे यांनाही आवडेल, कारण त्यांचं होम पिच, त्यांचा मतदारसंघ हा त्यांच्यासाठी मोकळा होऊन जाईल. ही सगळी गणित आहे. मी या सगळ्या चर्चेदरम्यान अजून मध्येच एक नाव घेतलं, ते म्हणजे पार्थ पवार. गेल्या काही दिवसांमध्ये पार्थ पवार यांचा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा दौरा वाढलेला आहे, गाठीभेटी वाढलेल्या आहेत, हे आपण पाहतोय. पार्थ पवार यांचा दोन हजार एकोणीसच्या मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी मोठ्या फरकाने पराभव केलेला आहे आणि तेच पार्थ पवार पुन्हा एकदा मावळमधून लढतील का शिरूरमधून लढतील की निवडणूक लढणारच नाही. काही दिवसांवरती येऊ घातलेल्या राज्यसभा या निवडणुका होत आहेत. एकूण छप्पन्न जागांसाठी या निवडणुका होणार आहेत आणि त्यातल्या सहा जागा राज्यसभेच्या या आपल्या राज्यातल्या आहेत. कुठल्या पक्षाला किती जागा जातील याच्यावर मी एक नंतर विषय तुमच्याशी बोलणार आहे, परंतु पार्थ पवार यांचं नाव समोर आलं ते मला घेऊच वाटलं म्हणून त्याच्यावर थोडक्यात तुम्हाला ते मांडण्याचा प्रयत्न केला. खरं तर ज्या विलास लांडे पाटील पुन्हा त्या नावावरती येऊन मी आजच्या या चर्चेला शेवट करणार आहे, कारण मला हा विषय खूप आता वाढवायचा नाहीये, कारण अजून निवडणुकीला बराच उशीर आहे. फक्त नावांची चर्चा होते, कोणत्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली तर त्याचं भवितव्य काय असेल, मतदारांच्या मनामध्ये काय असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघातले कुठले प्रश्न सुटले, कुठले प्रश्न राहिले, या सगळ्या गोष्टींवरती आपण पुढेही चर्चा करणार आहोत. परंतु तुर्तास महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात जर ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार यांना सुटते आणि अजित पवार यांनी सांगितलंय अमोल कोल्हे कसा विजय होतो ते मी पाहतो, आणि यासाठी जर का विलास लांडे पाटील यांना उमेदवारी दिली आणि सगळ्यांनी काम केलं तर काय होऊ शकतं तुमच्या समोर आहे. कारण याच विलास लांडे पाटील यांनी किंग मेकरच्या भूमिकेमध्ये अमोल कोल्हेसाठी प्रामाणिकपणे काम केलं. आता विलास लांडे पाटील यांच्या जमेच्या बाजू जर या तीन किंग किंग मेकर असले, त्यांनी जबाबदारी घेतली तरी स्वतः विलास लांडे पाटील एक उद्योजक आहेत, शिक्षण सम्राट आहेत. अनेक युवकांना, अनेक मुलांना, अनेक विद्यार्थ्यांना ज्यांच्याकडे फी भरण्याची सुद्धा कधी कधी परिस्थिती नसते, दुर्बल, गरीब, आर्थिक तंगी, फक्त एखादा विद्यार्थी शिक्षणाची तळमळ घेऊन, एखादा प्रश्न घेऊन जर विलास लांडे पाटील यांच्याकडे गेला आणि जर त्यांनी मांडलं की साहेब मला शिक्षण घ्यायचे परंतु माझ्याकडे पैसे नाही, तर फी माफ, तात्काळ तिथं त्यांनी आणलेल्या कागदावरती सही, जा तिथं भेट आणि तुझं तू शिक्षण घे. हा झाला त्यांचा शिक्षणाचा भाग. याचबरोबर अध्यात्म, त्यांचे वडील विठोबा लांडे ज्यांच्या देवाऱ्यामध्ये देवाबरोबर त्यांनी शरद पवार यांच्या फोटोला कायम पूजलं. त्यामुळे विलास लांडे पाटील यांची शैक्षणिक बाजू, यांची आध्यात्मिक बाजू, यांची औद्योगिक ही जी औद्योगिक नगरी आहे यामधले उद्योग क्षेत्रामध्ये त्यांचे असणारा कारभार, त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांचे नाते गोते, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आज विलास लांडे पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाला एक चांगला पर्याय म्हणून, एक चांगले उमेदवार म्हणून निश्चितच समोर येऊ शकतात. अशा चर्चा सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघात सुरू आहेत. अगदी काही दिवसांमध्ये हा निर्णय प्रत्येक पक्षाला घ्यावाच लागणार आहे. त्यांचा उमेदवार कोण, आपणही फक्त नावांची चर्चा करतोय. आज ज्या पद्धतीने चर्चेतून वारंवार अजित पवार गटासाठी जर जागा सुटली तर उमेदवार कोण असेल म्हणून आपण विलास लांडे पाटील यांच्या नावाचा विचार करतोय. कदाचित वेगळंही काही जर समीकरण झालं, काय घडू शकतं त्याच्यावर आता सांगून ठेवतो. शिरूर लोकसभा मतदारसंघ अजित पवारांनी न घेता ज्या मावळ लोकसभा मतदारसंघातून स्वतःच्या मुलाचा पार्थ पवारचा पराभव झालेला आहे, जो मावळ लोकसभा महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुटलेला आहे, कारण त्या ठिकाणी विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे आहेत. आणि सध्या आपण जर पाहिलं तर महायुतीमध्ये प्रमुख तीन नेते, भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी फडणवीस, शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार. ही महायुती जरी असली तर ह्या तिघ नेत्यांमध्ये सध्या मात्र या महायुतीमध्ये जर कोणी ताकदवर नेता असेल, ज्याच्या शब्दाला एक धार आहे, ज्याच्या शब्दाला एक वजन आहे, ते म्हणजे अजितदादा पवार. त्यामुळे मावळ लोकसभा मतदारसंघातून मुलाचा झालेला पराभवाचं उट्ट काढण्यासाठी जर काही तडजोड करण्याची वेळ आली एकनाथ शिंदेसोबत, कारण मावळ लोकसभा एकनाथ शिंदेची, शिरूर लोकसभा अजितदादा पवारांची, अशी जर जागा सुटली तर अजितदादा पवार हे पार्थ पवारांसाठी मावळ घेऊ शकताय आणि एकनाथ शिंदेच्या आढळराव पाटलांसाठी शिरूर लोकसभा मतदारसंघ सोडू शकताय. आज जरी आपण शिरूर लोकसभा मतदारसंघ हा विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे असं म्हणत असलो तरी असं म्हणून चालणार नाही, कारण शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पंधरा वर्ष सातत्याने माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या पाठीमागे उभे राहिलेला आहे. हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आता शिवसेनेची फूट झाली, दोन वेगवेगळे लोक, दोन वेगवेगळे नेते उभे राहिले, हा भाग सोडून देऊ. परंतु वरच्या लेवलला जर अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांची काही वरती खलबत्त झालं आणि काही तडजोड झाली तर मात्र मी तुम्हाला तेही सांगून ठेवतोय की शिरूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून आढळराव पाटीलही पुढे येऊ शकतात आणि मावळ हे अजितदादा पवारच्या गटाला सुटू शकते. आता अजितदादा पवारांना जर मावळ मिळालं तर तिथे पार्थ पवारच उमेदवार असतील का आणि पार्थ पवारला उभं करूनच आपण त्या ठिकाणी वचपा काढू शकतो का? तर नाही. फक्त मावळ लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवारांना मिळवायची आणि त्या ठिकाणी एक सक्षम चेहरा, सक्षम उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून द्यायचा आणि पार्थ पवारच्या झालेल्या पराभवाचं त्या ठिकाणी सगळे परतफेड करायची, असंही होऊ शकतं. हे सगळं जर तर असतं. हे फक्त मागील अठरा वर्षापासून मी शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, जुन्नर असेल, पिंपरी चिंचवड असेल या भागात करत असलेल्या पत्रकारिता यामुळे तुमच्याशी थेटपणे हा संवाद आणि चर्चा करतोय. ज्या पद्धतीने माझ्या मनात हे सगळे प्रश्न आहे जे मी तुमच्यासमोर मांडतोय, तेच प्रश्न काही तुमच्या मनात असतील, काही तुमच्या मनातला उमेदवार असेल, काही तुमचा पक्ष असेल. कारण आपल्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एक व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाचा एखादा पक्ष असतो, अपक्ष असतो, काही असतं. तुमच्या कुठल्याही प्रतिक्रिया असतील, जर तुम्ही आम्हाला फेसबुकवरती पाहत असाल तर तिथं फॉलो करा, त्या ठिकाणी तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. जर तुम्ही आम्हाला युट्यूबला पाहत असाल तर तिथं तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा, तिथेही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.